हे बघा Coco आहे ना, Coco खूप त्रास देतोय आज आम्हाला, झोपतच नाहीये. टाइम बघा किती वाजले, एक वाजला ना. तर आहे ना आता आम्ही काय करणार आहे, Cocoवर एक Prank करणार आहे. Prank काय माहिती आहे का, आम्ही दोघं झोपून घेतो, बघू आता त्याची काय ॲक्शन असती. आणि तुम्हाला एक सांगतो, हा इतका हुशार आहे, इतका शा- शातीर आहे ना, कॅमेरा ऑन दिसला ना तो मुद्दामून काहीच करत नाही. असं जर आम्ही झोपलो ना तर आम्हाला उठवायला येतो ना Coco. अरे अरे, पडला पडला माझा सोना. तुला कळणार नाही, आम्ही आम्ही आहे ना Prank न सांगता करतो, पण तुला काहीच कळत नाही ना, म्हणून तुला सांगून करतोय बरं का बाबड्या. तुझ्यावरती आम्ही Prank करतोय. हा Coco, चालेल ना? चालेल ना? ये पळेल. चला आता Prank चालू करू आपण, Prank चालू करू. Tissue tissue, bye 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 Coco. झोप ग प्रिया. पोरगा काही रिस्पॉन्सच देईना, बापरे. आता आहे ना मी घोरायची ऍक्टिंग करतो. इथं आम्ही झोपायचे ड्रामे करतोय की पोरग पाहिलं आमच्याकडं आणि बघल, पण त्याचं ते वेगळंच चालू आहे, लाईट बंद करायचे काम. झोपू देत नाही काय काय काही कळून नाही राहिलं आता.
आपण त्याची मजा नाही घेत, तो आपली मजा घेतो.
हा, तो आमची मजा घेऊन राहिला आता. तेव्हा हसतो पण आहे. झोप झोप, आला आला.
झोपलीच होती. लागला पण.
काहीच उपयोग होत नाहीये, आम्हाला समजत नाही आम्ही त्याच्यावर Prank करतोय की तो आमच्यावर Prank करतोय. त्याला अजून कळूच राहिला आम्ही झोपलो असं.
थांबा, अंगावर घेऊन.
आता अंगावर घेऊन झोपतो. गुडघे खाली कर फक्त, कॅमेरा दिसायला लागला. आता आहे ना त्याला थोडंसं घाबरवतो. घाबरा घाबरा जोरात प्रियाचे केस घेतले तरी. प्रियाचे केस ओढून राहिला तो आता बघा.
माझ्यासोबत तू बोलायचं नाही, चल.
चल निघ, चल निघ, चल निघ. मी तर बळच झोपू राहिलो, माझ्याकडे येई सुद्धा नाही राहिला. बरं भावाने देऊ राहिला तो. आला वाटतं, आलाय आता.
काही घेणं देणं नाही त्याला, आपला पचका करून देतो, पचका करतो माझ्या ढोली बाई.
झोपा झोपा भाऊ, आता झोपा भाऊ.
चला बाय बाय. तत्ता
झोप ग प्रिया, तू झोप ग, झोप ग तू, झोप ग, झोप ग प्रिया, तू झोप ग, झोप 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 तू प्रिया, झोप झोप.
टाटा तत्ता
आता त्याच्याकडे नको पाहू प्रिया, झोप झोप तू झोप झोप प्रिया, तू झोप झोप झोप.
तत्ता कोका
अरे बापरे, मारतो तू मम्माला? अय अय अय, असं मारायचं नाही बरं का, असं मारायचं नाही मम्माला, आधीच सांगतोय. माझ्या बायको. अय अय, काय काय देऊ?
डॅडा दत्ता
डॅडा म्हणतो आता तो, डॅडा.
पप्पा पप्पा काका काका पप्पा मम्मा.
चला, आमचा प्रँक असा त्यांनी फ्लॉप केलाय. आम्ही त्याच्यासोबत प्रँक करायला गेलो पण त्यांनीच आमच्यासोबत गेम केला.
तो आमच्या सोबत केलं.
जाऊ द्या.
टाटा कर सगळ्यांना, टाटा कर Coco, Coco टाटा कर सगळ्यांना, टाटा टाटा.
तिला म्हणले तत्ता सगळ्यांना करतो, त्याला माहिती. तत्ता
तेव्हा कॅमेरा ऑन होता ना म्हणून तो लय शहाणा आहे, तुम्हाला माहित नाही अजून.
कक्का मम्मा कक्का कक्का तत्ता.
तो काय काय बोलतो बघा. हा आता अरे बापरे, पहिले खोकून दाखवलं तू.
Coco आता का पप्पा बोल, पप्पा
पप्पा बोल, पप्पा बोलून दाखव सगळ्यांना. त्या दिवशी कसं बोलत होती.
पप्पा कक्का काका
काका, बॉबी काकाला आवाज देतो ते बाय. <laughs> पप्पा बोल, पप्पा.
डॅडा दादा पप्पा.